लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंस्टाग्रामवर स्वतःची फोटो स्टोरी ठेवून तेथे इंग्रजी आद्याक्षर आर आय पी असं लिहून राहत्या घरात एका युवकानं गळफास घेत आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. रोशन उर्फ मॉन्टी सुभाष वाघ असं आत्महत्या केलेल्या युवकाचं नाव आहे. तो सिडकोतील पवननगर भागात राहतो. त्याच्या मृत्यूनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. अंबड पोलीस ठाणे हद्दीतील पवननगर परिसरात रोशन हा आईसोबत एकटाच राहत होता. त्याच्या नातेवाईकांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्याने बारावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलेलं होतं. रिक्षा चालवून तो कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होता. चार ते पाच महिन्यांपूर्वीच त्याचे वडील सुभाष वाघ यांचा अपघाती मृत्यू झालेला होता. हे वाघ कुटुंब मूळचे चाळीसगाव येथील रहिवासी असून ते पवननगर येथे स्थायिक झालेले आहे. काही कामानिमित्त आई गुरुवारी दुपारी घराबाहेर गेलेली असताना रोशन यानं राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. आत्महत्येपूर्वी त्यानं इंस्टाग्राम अकाउंटवर स्वतःचा फोटो आणि त्यासोबत रडण्याची इमोजी टाकून आर आय पी असे अक्षर लिहून स्टोरी ठेवलेली होती. तातडीनं पोलिसांना माहिती कळवण्यात आली. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलेला आहे. दरम्यान परगावी राहणाऱ्या रोशनच्या विवाहित बहिणीनं त्याची इंस्टाग्रामवर ही स्टोरी बघितली. त्यानंतर तिने त्याच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यामुळे तिने तातडीनं काही जवळच्या नातेवाईकांशी संपर्क साधून घरी जाऊन बघण्यास सांगितलं. नातेवाईक घरी गेल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.